नावत रे काना माझ्या मनात मुळीच नाव रे कृष्ण माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात मुळीच नाव रे काना माझ्या मनात मुलीच नाव तर कृष्ण माझ्या मनात तुझ्यासाठी साठी तुझ्यासाठी आले वना कान रे तुझ्यासाठी आले म्हणा कान रे तुझ्यासाठी आले वनात तुझ्यासाठी जोडिले गरदार तुझ्यासाठी सोडिला सोडिला संसार मुरली वाजवी तो गाना कुंजवनात मुरली वाजवी तो ग कुंजवनात तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात मुळीच नव्हतं रे काना

तो काना कुंजवनात मुरली वाजवी तो गुंजवनात तुझ्यासाठी तुझ्या तुझ्यासाठी आले वना कान रे तुझ्यासाठी आले म्हणा कान रे तुझ्यासाठी आले वनात मुळीच नाव तर रे काना माझ्या मनात मुळीच नाव तर रे कृष्ण माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात एका जनार्दाने विंदी ती राधा शरणाने मी गो एका जनार्दाने विंदी ती राधा शरणाने कुंजवनात मुरली वाजरी तो गुंजवनात तुझ्यासाठी तुझ्या साठी तुझ्यासाठी आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वनात मुळीचं नाव तर रे काना माझ्या मनात मुळीचं नाव तर रे कृष्ण माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात कान रे तुझ्यासाठी आले वना कान रे तुझ्यासाठी आले वनात